नमस्कार, मी संगीता. संगीताच्या किचनमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे बघा मैत्रिणी. इथं मी घेतलं एक वाटी गव्हाचं पीठ. एक वाटीला कमी आहे, अगदी चाळून बिळून व्यवस्थित घेतले. आता ह्या एक वाटीपासनं आपल्याला काय बनवायचे, चला मग पाहूया पुढं. इथं थोडासा गूळ घेतला आहे बघा, अर्धे वाटीचा मान आहे, अगदी बारीक करून घेतला आहे. आणि हे एक ग्लासला कमी पाणी. आता मी हे एवढंही टाकून देणार आहे बरं का त्याच्यात. आणि तो गूळ आपल्याला आता त्याच्यात विरघळून घ्यायचा आहे, संपूर्ण गूळ विरघळून घ्यायचा आहे बघा. अगदी संपूर्ण गूळ आपला विरघळून झालेला आहे. आता हे एक वाटी गहू, सॉरी एक वाटी पीठ मी ह्याच्यात घालून घेते. चला मग आज असं बनवायचं आहे की मुलांनी बी ते आवडीने खाल्लं पाहिजे. म्हणतात ना श्रावण स्पेशल, असे हे श्रावण स्पेशल ही रेसिपी आहे. इथं मी टाकलं आहे चिमूटभर मीठ, जास्त बी नाही, चिमूटभर, कारण की आपला हा पदार्थ अगदीच गोड आहे म्हणून. आणि गोडही आपल्या मापानेच आपल्याला करायचं. इथं टाकला आहे मी थोडासा सोडा. चला आता हा गूळ वितळलेला संपूर्ण गाळणीने गाळून घेऊया बघा. अगदी जसा लागन तसा आपल्याला टाकायचा आहे बरं का. आणि गाळायचं कारण का, कारण की त्याच्यात खडे वगैरे असतात, कुठं गबळ असतं त्या गुळामध्ये, त्याच्यामुळं आपल्याला तो गूळ पूर्ण गाळून घ्यायचा. चला मग आता हे पीठ पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचे बघा. असं पूर्ण एक जीव करून घ्यायचं आणि जास्त वेळ आपल्याला ते हलवून घ्यायचे. आपल्याला याच्यात अजूनही गुळाचं पाणी लागेल बघा. गुळाचं पाणी अगदी अंदाजे ओतायचं आणि पण त्याची हलवायची पुरेपूर मेहनत घ्यायची बरं का, तरच हा आपला पदार्थ अगदी सुंदर होणार आहे. तुम्ही पाहू शकता आता मी कशा पद्धतीने हलवते आणि चांगल्या पद्धतीने हा फेटून घ्यायचा. तुम्ही जेवढा फेटून घेसाल तेवढा पदार्थ हा सुंदर होणार बरं का. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. इथे टाकले अर्धा चमचा विलायची पावडर. विलायची पावडरनी अगदी अप्रतिम सुगंध येतो आणि तोंडालाही चव येते.
कारण की ही डिश खायला कधीही कुणी कंटाळणार नाही बरं का, एवढी सुंदर होती, अप्रतिम. चला, आपलं तर पीठ आता अगदी रेडी झालं आहे, फक्त त्याला हलवायची मेहनत घ्यायची. जेवढं तुम्ही फेटसान तेवढी त्याला जाळी पडणार. आता आपलं संपूर्ण झालेलं आहे बघा फेटून. त्याच्यावर आपण 10-5 मिनटं झाकण ठेवूया. चला मग आता इकडं पाहूया तेल तापलं आहे काय. तेल तर आपलं तापलेलं आहे. आपण सोडून देऊया श्रावण स्पेशल हे गुलगुले. अगदी थोडं थोडंच टाकायचं नकळत, आपण जसे सांडगे तोडतो ना त्या पद्धतीने टाकायचे. मग तरी बघा ते किती मोठे होतात आणि आतमध्ये बी अशी जाळी एकदम मऊसूत आणि सगळ्यांना हवे हवेसे वाटणारे. अहो, मी तळीतच होते तर माझ्या नातवांनी सुरुवात केली. बारखा नातू कधी चपाती न खाणारा, त्यांनी एवढे खाल्ले, त्याला खूप आवडले आणि अक्षरशः त्याच्यावरच झोपला, दुसरं काहीही त्यांनी खाल्लं नाही आहे, एवढे त्याला आवडले होते. अगदी मापात आपल्याला सोडायच्यात पहा. पाहूया बघा, झटकनी ते म्हणजे पटकनी असे निघालेले बी आहे. अगदी तेलात सोडले की ते आपाप वर येतात. पाहू शकता तुम्ही, अगदी आकार बी अगदी छान गोल गरगरीत आलेला आहे. वरून कुरकुरीत, आतमध्ये मऊ असे हे गुलगुले अगदी तोंडात खाल्ले की अगदी विरघळतात, एवढे छान होतात. आणि अगदी गॅस बी एकदा तेल तापलं की मंद करायचा, म्हणजे आपले हे गुलगुले व्यवस्थित शिजून निघतात. मी आता हे पूर्ण काढून घेते बघा. आणि अगदी पटापट करून घेणार आहे बघा. आणि तेल वगैरे असं अजिबात पकडत नाही हो का. एक टाकला की लगेच तो वर येतो, दुसरा टाकला की तो बी वर येतो, म्हणजे खाली अजिबात चिकटत नाही पहा. एवढी सुंदर डिश आहे ही, अगदी सोपी आणि खायला बी खूप रुचकर बरं का, आणि अगदी पौष्टिक.
मस्तपैकी पाऊस पडतोय बाहेर. चला म्हणलं काहीतरी बनवूया. तर माझ्या नातवांना खायचे होते गुलगुले. मग हे मस्तपैकी अगदी ही गुळाचे गुलगुले बनवलेत बघा, जाळीदार आणि अगदी मऊसूत. आणि तसं जर म्हणलं, हे गुलगुलेची रेसिपी अगदी जुन्या काळापासून चालत आलेली आहे बरं का. खूप छान. बघा किती छान झालेत, एकदम मऊसूत बघा. आता मी तुम्हाला तोडून बी दाखवते. हे बघा, अगदी जाळीसहित. आता तुम्हाला दिसती का नाही जाळी, पण एकदम मऊसूत असे झालेत. मग आजची डिश कशी वाटली? चला मग उद्या भेटूया. बाय आपण.